नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे ऐश्वर्या काही जानकी आणि ऋषिकेश बरोबर जात नाही. त्यानंतर सयाजीराव ऐश्वर्याला सांगत असतो की आपण फक्त शस्त्र बदलायचं, आपला जो काही निश्चय आहे तो गाठायचाच. आणि मग सयाजीराव सांगतो की तू आता तुझ्या घरी जाणार आहेस. आता ऐश्वर्या सयाजीरावकडे बघते पण काही बोलत नाही. तर इकडे दुसरीकडे जानकी आणि ऋषिकेश ऐश्वर्याबद्दल बोलत असतात. त्यानंतरून आता ऐश्वर्या काही येत नाही त्यावर बोलल्यावर इकडे सारंग मात्र खूप रडत असतो आणि त्याची अवस्था ही काही जानकीला बघवत नाही. त्यानंतर जानकी ऋषिकेशला सांगत असते की सारंग भाऊजींची अवस्था मला काही केल्या बघवत नाही, मला त्यांची खूप कीव येते, त्यांच्याविषयी खूप दया वाटते. तर मग त्यावर ऋषिकेश म्हणतो, हो तुझं बोलणं खरं आहे, पण यावर काय उपाय काढावा ना तेच मला काही समजत नाही, माझं काही डोकं चालत नाही. त्याच वेळेस आता इकडे ऐश्वर्या रणदिवेंच्या घरी परत आलेली असते आणि ती गेटसमोरून येतच असते, गेट उघडते आणि आत येते. आता ती दरवाजाची बेल वाजवते आणि नेमकं त्याच वेळेस सारंग दरवाजा खोलतो. आता सारंग दरवाजा खोलतो, त्यानंतर सारंग समोर बघतो तर ऐश्वर्या असते. आता ऐश्वर्याला बघून सारंगला तर आश्चर्याचा धक्काच बसलेला असतो की ऐश्वर्या इथे कशी. आता ऐश्वर्या आलेली बघून इथे जानकी ही बघतच राहते की ऐश्वर्या परत आली म्हणून. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.